नांदेडमध्ये प्रदीप मिश्राजींची महाशिवपुराण कथा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तेवीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्टपर्यंत ही कथा नांदेडमध्ये चालणार आहे. नांदेडकरांना ही सुवर्ण संधी डॉक्टर शिवराज नांदेडकर आणि प्रशांत पातेवार यांनी उपलब्ध करून दिली. आज नांदेडकर मोठ्या भक्तिभावाने हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्वजण सहकार्य करत आहेत. तमाम नांदेडकरांना आग्रहाची विनंती राहणार आहे की आपण या सह कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवा. हा कार्यक्रम चांगला झाला पाहिजे, नांदेडचं नाव लौकिक झालं पाहिजे, नांदेडमध्ये कथा चांगली झाली पाहिजे, यासाठी सहकार्य करा, अशा पद्धतीची विनंती आपल्यामार्फत सर्व भाविक भक्तांना करणार आहे.
सर, किती लोक येतील आणि काय व्यवस्था आहे?
साधारणतः ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीच्या आदरणीय मिश्राजींच्या कथा झाल्या तर आपण ऐकतो कुठं पाच लाख पब्लिक होती, कुठं सहा लाख असेल. तसं लोकसंख्येने आपला जिल्हा अधिकचा मोठा आहे, त्यामुळे त्याच्यापेक्षाही अधिकची संख्या या ठिकाणी येऊ येऊ शकते. आणि नियोजन समिती, आयोजन समिती त्याचं व्यवस्थितपणानं नियोजन सुरू आहे. किमान पाच सहा लोक बसतील अशा पद्धतीची व्यवस्था होते आणि कुठल्याही भावी भक्ताला त्रास होऊ नये याची पण काळजी घेण्याचं काम आयोजन समिती या ठिकाणी करते आहे. साधारणतः चाळीस पन्नास हजार भाविक हे मुक्कामाला राहतील हे गृहीत धरून त्यांची पण व्यवस्था आयोजन समिती करते. या कथेच्या वेळेस जिल्ह्यातले, जिल्ह्याच्या बाहेरचे अनेक संत महात्मे या ठिकाणी येतील, त्यांचाही उचित सन्मान झाला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आयोजन समितीची आहे.